और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही. हिंदी सक्ती चालणार
नाही, चालणार नाही. मराठी मराठी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. विजय असो.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
नाही कुणाच्या बापाची.
शासन निर्णय रद्द झाला, तिसऱ्या भाषेचा शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे. म्हणतो करणार नाही,
केल्याशिवाय राहणार नाही, केल्याशिवाय राहणार नाही.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर खाली डोकं वर पाय.
करायचं काय? सेनेचा
राज्य सरकारनं इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवली जाणार असून या निर्णयाला मनसेनं विरोध केलाय. या निर्णयाचा निषेध नोंदवण्यासाठी आज मनसेनं उल्हासनगरच्या प्रांत कार्यालयाबाहेर शासन निर्णयाची होळी केली आहे. यावेळी प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देत महाराष्ट्रात कोणत्याही परिस्थितीत हिंदी भाषा लादू दिली जाणार नाही असा इशारा देण्यात आलाय. त्रिभाषा सूत्राचा राष्ट्रीय शिक्षण धोरणाशी काहीही संबंध नसून हा शासन निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा. हा शासन निर्णय तात्काळ रद्द न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाराष्ट्रभर आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल असा इशारा मनसेचे जिल्हाप्रमुख बंडू देशमुख यांनी दिलाय.
शासनाने एक परिपत्रक काढलं आहे. त्या परिपत्रकासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे सातत्याने पाठपुरावा करत होते की महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती नको आहे, परंतु हे शासन दिल्लीच्या इशाऱ्यावर चालतं. आमच्या मराठीमध्ये म्हणतात दिल्लीच्याही तख्त राखी तो महाराष्ट्र माझा, त्या हिशोबाने हे सरकार वागत नाही. हे सरकार दिल्लीपुढे लाचार आहे आणि त्यामुळे त्या दिल्ली सरकारच्या सांगण्याप्रमाणे हे सरकार वारंवार असे GR काढतं की मराठी भाषेवरती हिंदी भाषा लादण्याचं काम या सरकारतर्फे केलं जातं आहे आणि त्याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निषेध करतो. हा GR तात्काळ रद्द करण्यात यावा आणि हा जर GR रद्द झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आंदोलन यापेक्षा पुढे पुढे एकदम तीव्र असेल आणि त्यावेळेला जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला सरकार जबाबदार असेल. मुळामध्ये तिसऱ्या भाषेची गरज आहे का? जी मुलं आता आमच्याकडे पाचवीपासून हिंदी विषय हा सक्तीचा होता, परंतु पहिलीपासून पाचवीपर्यंत जी मुलं मराठी शिकतात त्या मुलांना मराठी शिकता येऊ नये म्हणून कदाचित हिंदीची सक्ती केली जाते आणि त्याचा आम्ही निषेध करतो.
सरकार हे सरकारच असं आहे, हे बोलतंय एक आणि करतंय एक. निवडणुकाच्या आधीसुद्धा यांनी अनेक वचनं दिली होती, ती पाळली का? तर नाही पाळली. हे पहिले 1500चे 2500 करणार होते, नंतर यांनी युटर्न केला की आम्ही 2500 बोललोच नव्हतो. तसंच हे आहे, यांनी सांगितलं आम्ही निर्णयाची सक्ती करणार नाही, परंतु पाठीमागून हळूच परिपत्रक पुढे करायचं, शासन निर्णय पुढे करायचा आणि तो लोकांवरती लादायचा, हे सातत्याने या सरकारच्या माध्यमातून होतं आहे. पण असं सरकारने केलं नाही पाहिजे आणि असं वारंवार सरकार करत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तर त्यासाठी लढतेच, पण या शहरातल्या जनतेने, महाराष्ट्रातल्या जनतेने सुद्धा यासाठी पुढे आलं पाहिजे आणि त्यांनी सुद्धा याचा निषेध केला पाहिजे ना.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.